मी आता गाडी न्यायला आपले आलेलो आहे, तर तुम्हाला दाखवतो स्पीकर. तर यांचं काम सध्या आता होतंय. छपरी बोलते, छपरी दाबते. तर आता आम्ही जे प्रॉब्लेम होता आता सॉल्व्ह करणार आहेत आम्ही. तर तर आमचा आता स्पीकर झालेले आहेत रेडी करून. तर नमस्कार गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतो नवीन व्लॉग. व्लॉग बनवल्याचा जो टायटल आहे तो आहे बेंगलोर. आता आपण निघालोय बेंगलोरला. तर त्याच्या अगोदर आपण गाडीचा काम करणार आहेत. आता आपल्याला जायचं आहे लांब, तर त्याच्यामुळे आपण जास्त रिस्क घेत नाही. आणि गाडीचा आता पूर्ण जो काम आहे तो काम करूनच जाणार आहे मी इथून. आणि तुम्हाला सांगतो, तर आता मी सकाळी गॅरेजवाल्याजवळ गेलो होतो आणि त्याला बोललो मी का बरं आपल्याला काय काय सामान लागेल, तर त्यांनी सामान लिहून दिलं आहे. तर तुम्हाला सामान दाखवतो. आपला बिल झाला वीस हजार रुपये. तर गाडी मी ॲक्च्युली कंटेनरमध्ये टाकून नेणार होतो, पण गॅरेजवाला बोलला का आपल्याला काही गरज नाही, आपण चालवत नेऊ शकतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, आपण गाडीमध्ये तर लोड आहेच, त्याच्यामुळे आपण तेवढं लांब जाणार आहेत, तर आपल्याला जे बारीक सारीक प्रॉब्लेम नको म्हणून आपण छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या आपण करून टाकतोय. आणि हे दर दोन महिन्याला आपला होतच असते, <laughs> असा बिल आपला बनत असतं दर दोन महिन्यांनी. आणि आपण तुम्हाला अजून एक दाखवतो, आता जे गाडीवाले आहेत ते ऑइल टाकतात पंधराशे रुपयेवाला, आणि आपला ऑइल बघा चार हजार आठशे रुपये, चार हजार चारशे नव्वद रुपये, म्हणजे आपण साडेचार हजाराला ऑइल टाकतो. लोक टाकतात पंधराशेवाला, पंधरा के पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, म्हणजे आपण तब्बल तीन पटीने महाग टाकतो. तर का तर आपण डीजे वाजवतो, त्याच्यामुळे इंजिनवर लोड येतो आणि इंजिनवर लोड जास्त येतोय, त्याच्यामुळे आपण तो स्मूथ चालण्यासाठी आपण ऑइल जो आहे तो थोडा महागवाला टाकतोय, जेणेकरून इंजिनची लाईफ ही आपली वाढून वाढेल म्हणून. आणि इंजिन ऑइलवरती काय भेटलंय फ्री तुम्हाला दाखवतो. <laughs> आता तेच दाढी करत बसतो त्यांना परत कॅस्ट्रॉल वाल्याला सांगतो. कॅस्ट्रॉल वाले आता दाढीच करायचं काम राहिलंय फक्त, दुसरं काहीच कामच नाही राहिलंय, हेच करत राहतो. तर त्याला बोललो मी, ते तर काही कामाचं नाही माझ्या, पण कमीत कमी पाऊच मस्त आहे, पाऊच आवडलाय मला. गाडीचे जे नटबोल्ट पानं वगैरे आहेत, छोटे मोठे वायर आहेत, पकड हातोडी <laughs> ते ठेवून द्यायला चांगलं आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी अजून काय काय घेतलं आपण. सॉकअपसर दाखवतो. अरे बाबा, सॉकअपची साईज बघा, <laughs> फुल हेवी वाला आहे. मला आता जिमला जातो म्हणून मला उचलते, तुमच्या उचलणार पण एवढी त्याची वजन आहे त्याला. वजन दाखवतो मी. अरे बाबा बा, फुल वजन आहे बाई.
सर्वात मेन आपण बेंगलोरला का चाललोय, तर जे आपला सेटअप आहे, जे आपली साऊंड सिस्टम आहे, तर त्यांची कॉम्पिटिशन आहे. सर्वात मेन आपली कॉम्पिटिशन आहे जी पूर्ण ऑल ओव्हर इंडियामधून तिथे गाड्या ज्या इथे येणार आहेत आणि तो ठेवला आहे इम्मावाल्यांनी. तर तुम्हाला सांगतो तिथे एंट्री फी पण असते, तिथे फ्रीमध्ये घेतला जात नाही. <laughs> तिथे एंट्री फी आहे. तर मला असं वाटतं आता मला पंचवीस हजार रुपये काहीतरी भरले मी, तर एंट्री फी त्याची पंचवीस हजार रुपये आहे, तर ती आपण पहिलेच भरलेली आहे. आणि आपण आता दोन दिवसामध्ये आपण निघणार आहे, ठीक आहे. तर आपण आता गॅरेजवाल्याजवळ तर आलोयच, गॅरेजवाला गेलाय जेवायला, तोपर्यंत मी सामान घेऊन आलो. आता जेवून येईलच तो, घरातून निघाला होता, तर तो आला का तुम्हाला दाखवतो आपण गाडीमध्ये काय काय खोलणार आहेत, काय फिटिंग करणार आहेत. तर तुम्ही कंटिन्यू राहा, जाऊ नका, स्किप पण करू नका. तर काहीच मला अजून एक गोष्ट आठवली, तर तुम्हाला सांगतो आता मी. गणपती होते माझ्या घरी, तर गाडी तर मी काही वाजवणार नव्हतोच, कारण का गाडीमध्ये काम आहे. पण मी थोडा आता गणपती असल्यामुळं मी थोडी लावली आणि लावली त्याच्यामुळं घराजवळच लावली होती माझ्या. तर जेव्हा मी लावली तर त्याचा आवाज मी पूर्ण केला पण नाही, तर तुम्हाला दाखवतो का नाही केला ते. हे बघा वायर आहे, मी असं काढून ठेवलेले आहेत, तर ते का नाही काढून ठेवलेले आहेत. तर लास्ट टाइम तर आपण लास्ट टाइम आपण दोन उफर आहेत खालचे, त्यातला एक तुम्हाला दाखवलाच मी, त्याचा काम निघाला होता. आणि जो आता जे वरचे दोन आहेत तर त्याच्यामध्ये काम आहे, तर ते तुम्हाला लास्ट टाइम पण मी सांगितलंच होता, जेवढं ते दिसायला डेंजर आहेत तेवढंच ते नाजूक पण आहेत, त्यांना तेवढं सांभाळून पण वापरायला लागतंय, त्यांना तेवढं प्रेमाने वागवावं लागतंय त्याला. म्हणजे असं तुम्ही बोलणार कसं पण कोणी पण वाजवणार तसं नाही होत. तर ते तसंच ते वरच्यामध्ये पण काही थोडा प्रॉब्लेम झालाय. प्रॉब्लेम असा झालाय तर म्हणजे जे वरचे दोन आहेत ते बरोबर पंप नाही करतात, असे मागे पुढे होत आहेत, त्याच्यामुळे त्या वायर ज्या आहेत त्या मी काढून ठेवलेल्या आहेत. आणि हसण्यासारखी गोष्ट अशी का जेव्हा मी गाडी लावली होती तर तेव्हा त्या माझ्या शेजारच्या ज्या ताई आहेत तर त्या आल्या आणि मला बोलतात आवाज कमी कर, तर मला समजलंच नाही का म्हणून. तर नंतर मी विचारलं का बरं का बरं, तर ते बोललं का त्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे. <laughs> तर त्यांना मी असं बोललो का बरं हा पन्नास टक्के पण आवाज नाही अजून. <laughs> तर मग तुम्ही विचार करा जर मी पूर्ण केला असेल त्यांची काय कंडिशन झाली असती. <laughs> तर म्हणजे असा विषय आहे. आणि ते पण तुम्हाला सांगतो मी, आणि अजून तुम्हाला सांगतो का तुम्हाला तुमचा असा एक मोठा प्रश्न असेल का जेव्हा मी गाडीमध्ये जेव्हा बसलेला असतो बंद गाडीमध्ये मी आवाज फुल करतो का मी, म्हणजे जे सर्व स्पीकर चालू ठेवतो का, तर त्याचा उत्तर आहे का नाही, कारण का एवढं तर नाही ऐकू शकत मी पण बंदमध्ये, कारण का सर्व स्पीकर जे ते कानाजवळच आहेत. तर मी काय ऐकतो तुम्हाला ते दाखवतो. तर खालचे तुम्हाला दोन स्पीकर दिसतात छोटे, टोटल आपले आठ स्पीकर आहेत. ते खालचे ते दोन स्पीकर आहेत ना, तर बंद गाडीमध्ये फक्त मी तेवढे दोनच ऐकतो, कारण का एवढं सर्व ऐकण्याची माझी कॅपॅसिटी पण नाही, तर ते फक्त दोनच ऐकतो आणि त्यांचा आवाज फुल करून मी ऐकत असतो. <laughs> आणि लोक लावतात जे स्पीकर लावतात, एक असतो पतला आवाज, एक असतो दुसरा आवाज असतो तो मोठा आवाज असतो, ठीक आहे. लोक लावतात पतला आवाज आणि आपण पतला आवाजच लावलेला आहे जे आता तुम्हाला दाखवले मी ते. आणि त्याच्या वरचे ते दोन स्पीकर आहेत ते मोठा आवाज आहे, आणि त्याच्या वरचे जे दोन आहेत ते अजून मोठा आवाज आहेत. आणि जे सर्वात तुम्हाला लास्टचे हे दोन दिसत आहेत मोठेवाले, ते जे स्पीकर आहेत ते मला वाटते पूर्ण इंडियामध्ये फक्त दोनच गाड्यामध्ये लागलेले आहेत. एक दुसऱ्याची गाडी आहे ती आता येईलच ती तशी, आपण जेव्हा बँगलोरला जाणार आहे तिथे तर तेव्हा तुम्हाला दाखवेल मी. आणि एक आपल्या गाडीमध्ये माझ्या तर माझ्या तुम्हाला काय मला जेवढं माहिती आहे त्याच्या हिशोबाने तर दोनच गाड्यांना लागलेलं आहे.
तर तुम्ही दाखवेल तुम्हाला नेक्स्ट टाइम मी. आणि त्याचे दोन स्पीकर आहेत, तर ते जे आहेत ते छातीला लागणार आहेत, <laughs> म्हणजे ते हार्टवाल्याचे. तर हे असं कोणालाच लागलेलं नाही. लोक लावतात बारा इंचाचे स्पीकर आणि सॉरी लोक लावतात बारा इंचाचे सब उफर आणि आपण स्पीकर लावलेले आहेत. ते पूर्ण इंडियामध्ये फक्त दोनच गाड्या आहेत, एक त्याच्या आणि एक आपल्या. अजून कोणाच्या असेल तर तुम्हाला दाखवेलच मी, पण माझ्या म्हणण्याने तर नाहीच आहे कोणाला, फक्त आपल्या दोनच गाड्या नाही फक्त हे. आणि हे सर्वात डेंजर आहेत, जे सीधा त्यांचा जो आवाज निघतो तो डायरेक्ट हृदयाला त्याचा मार लागतो. <laughs> तर आता गॅरेजवाला आला आहेच, तर तो आता गाडी खोलेलच, मग तुम्हाला दाखवतो मी आपल्या गाडीमध्ये आता काय काय करणार आपण, तर तुम्हाला सांगत राहील मी, तर तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाडी तुम्हाला दाखवलीच होती मी, गाडी आपली कामाला टाकले आणि मी गेलो होतो, तर त्याच्यामुळे गाडीचा जो काम आहे तो आपला चालू आहे. गाडीचा काम अजून आपला फायनल पण झाला नाही, पण रात्री मी गाडी तर उभी ठेवू शकत नाही, कारण का इथं हायवे आहे, म्हणून मी गाडी नेण्यासाठी आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो मी आपल्या गाडीचा सर्व. तर गाडीचं आपलं चालू आहे सॉकॉपचं फिटिंग, एक लास्टवाला राहिला आहे, दिसतंय का? सॉकॉप्सर चेंज होतोय आपला, आता एक लास्ट राहिलेला आहे, बाकी सर्व काम झालेलं आहे आपला. धूल मिट्टी देखो कितना है अपना, या वाव नाईस. आता उद्या ती वॉशिंगला जाणार आहे, सर्व तिला आपण वॉश करून टाकणार पूर्ण. तर गाईज आपला सॉकॉप्सर लावून झाला आहे, सॉकॉप्सर आपला लावून झाला आणि आता इथून निघतोय मी. आनंदाची बातमी, आता इथून निघतोय मी, आता चला निघतोय मी आता इथून. तर गाईज आपण आता घेतलाय कलर आणि हा शोरूम मधून घेऊन आले मी, सिम सिमरन मोटर्सचा आपला जो शोरूम आहे बॉडी शॉप, त्याच्यातून घेऊन आले आणि तुम्हाला दाखवतो मी. एकदम छोटे छोटे जे डॉट आहेत, म्हणजे आपण जेव्हा गाडी चालवतो तर तेव्हा आहेत ना रस्त्यावरती जे खड्डे उडतात त्याच्यामुळे असे डॉट येतात. <clears throat> तर तुम्हाला अजून दाखवतो मी. तर हे माझं पण वर पण हे असं पकडलंय. तर गाईज आपण हे तर याचा मेन मुद्दा असा का हे आपण का करतोय, जर आता तुम्हाला सांगितलंच मी का आपण आता बेंगलोरला जाणार आहे, तर तिथं जो आपला सिस्टम होणार आहे तर त्याच्यामुळे तर आपला नंबर यायलाच पाहिजे. आणि हे जे सर्व बारीक सारीक आहे तर हे पण सर्व तपासला जातो, तर तिथं याचे पण आपल्याला जे पॉईंट आहेत ते याचे पण आपल्याला पॉईंट मिळतात. तर तुम्हाला अजून पुढं काय काय आहे ते सर्व सांगत राहील मी, तर तुम्ही कंटिन्यू राहा. तर दाखवतोय पेंटिंगवाला तर थोडा झालाय, थोडा तर रात्री जेवढा दिसतोय तेवढा केलाय, दिवसा आता मी परत करणार आहे. आणि दुसरं एक काम घेतलंय करायला मी, तर तुम्हाला दाखवतोय मी. तर हे जे आपण आहे ना असं पूर्ण साफ करायला घेतलंय, कारण का तुम्हाला सांगितलं हे सर्व गोष्टीचं जे आपल्याला ते एक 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 पॉईंट मिळणार मिळणार आहेत, ते ह्या सर्व बारीक सारीक गोष्टींचा पॉईंट असणार आहे. ती तशी दरवाजाचा जो कोपरा आहे आपण तो पण घेतलाय करायला.
तर घाण म्हणजे आता मी कुठंच ठेवणार नाही, सर्व साफ करायला घेतलं आहे. ते बेवडा आहे, एक क्वार्टर द्या आणि पूर्ण काम करून घ्या.
मैं पहले इंजीनियर था, अभी बन गया है बेटा.
ते सर्व आता इकडचं झालं आहे आणि सेम आता ते दुसरे लेफ्ट साईडचं आहे, राईट साईडचं ते करायचं आहे. डिक्कीमधला पण आम्ही करून टाकलं आहे सर्व, जेवढा रात्री दिसतंय तेवढा. तर पूर्ण ही घाण होती आणि ही घाण नाही, हे कपडा आहे, तुम्हाला घाण वाटत असेल, आणि हा गम आहे. तर इकडचा पण जो आहे तो आम्ही घेतलाय क्लीन करून सर्व. तर तुम्हाला दाखवतो अजून. तर तिथे कसं सर्व असतंय कसं नाही हे सर्व तुम्हाला तर समजणार आहे. मला पण आता हळूहळू समजतंय, तर तुम्हाला पण तसंच सांगणार आहे.
ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ, पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा। ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा, लाइक ठोकी दबा के।